खानापूर तालुक्यातील मादळमुठी गावात टेंभूचे पाणी सुटले, परंतु गावाला पुरेसे पाणी भेटत नाही असं ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. काही ग्रामस्थांकडून असे सांगण्यात आले की आमच्या गावात एकही काम शिल्लक नाही. किरण भगत, जनसूर्य न्यूज.
तुमचं नाव काय?
संजय परशुराम सावंत.
तर तुम्हाला कोणाच्या काळात जादा काम झाले असं वाटतं तुम्हाला?
अं, आ, सदाभाऊंच्या काळात कामं बऱ्यापैकी दोन हजार चार ते दोन हजार चौदा काळामध्ये भरपूर झालेली ती कामं. भाऊनी ज्यावेळेला दोन हजार चार ते दोन हजार चौदा मध्ये तुम्ही विट्यामध्ये बघत असाल, तहसीलदार कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, कोर्ट असेल, त्या कामं त्यांनी बऱ्यापैकी मार्गी लावलेली होती. दोन हजार तेराला दो मला वाटतं दोन हजार तेरा त्या का- काळात माहुली ते मला वाटतं सांग सांगोला बुद्धिया तलावापर्यंत पाणी भाऊनी नेलेलं आहे. भाग्यनगरच्या तलावामध्ये भाऊनी पाणी सोडलेलं होतं. त्याच्यामुळे भाऊनी त्यावेळेला बाराशे कोटी रुपये मंजूर करून ते काम पूर्ण पूर्णतः लावलेलं होतं भाऊनी काम. आणि त्याच्याबरोबर कारखाना असेल, सूतगिरणी असतील, कॉलेज असतील, शाळा असतील, त्याच्यामध्ये भरपूर लोकांना नोकरी सोयी सुविधा करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे भाऊंचं काम विकासमुख म्हणलं तर काम वावगं ठरणार नाही. त्याच्यानंतर त्याच पावलावरती वैभवदादा बी त्याच पद्धतीने चालत आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या विधानसभेला अं, वैभवदादा फिक्स आमदार म्हणायला काय वावगं ठरणार नाही. आता माझे मित्र राजू भारती यांनी सांगितलं की दोन हजार चार ते दोन हजार चौदा का सा- सालामध्ये एक दगडी हल्ला नाही. जे बाराशे कोटी जे मंजूर जे केले सदाभाऊंनी, ते पैसे म्हणजे कुठल्या मार्गी लागले? आज स- माहुलीतून चांगलं मला वाटतं सांगोला बुद्धिया तलावापर्यंत पाणी गेलं, अं, बाकीच्या भाग्यनगरच्या तलावामध्ये पाणी आलं, ते कशा माध्यमातून आलं? दगड जर हलत नाही ते पाणी कुठल्या माध्यमातून आलं? त्याच्याबरोबर मी पहिले तुम्हाला सांगितलं की एकाचा एकाही एका नेत्याला कोणत्याही तुम्ही श्रेय देऊ नका. नागनाथअण्णा नायकवडी असेल, राजराणा असेल, प्रतीक पाटील असेल, अनिल भाऊ असतील, सदाभाऊ असतील, गोपीचंद पडळकर त्यांच्या पाठोपाठ, त्याच्यानंतर खासदार आपले कृष्णा खोऱ्याचे मागणी उपाध्यक्ष संजय काका असतील, या सर्वांना श्रेय द्या. तुम्ही एकटं मी केलं मी केलं असं म्हणू नका. तुम्ही जे केलं ते सर्वांनी केले. आज ती स्कीम मला ते एकोणीसशे शहाण्णव पासून चालू आहे. राजदरांना अपक्ष ज्यावेळेला निवडून आले त्यावेळी त्यांनी सांगितलं की ज्यावेळेला माझ्या भागाला पाणी फिरेल, ज्यावेळेला माझ्या मतदारसंघामध्ये कोण ही स्कीम टेंभूची मोठा प्रकल्प आहे तो राबवेल, त्याला मी स- स- समर्थ साथ देईन म्हणून. त्यावेळेला राजदरांनी समर्थ साथ त्यावेळेला दिलती. त्यावेळेला सदाभाऊनी राजदरांना मदत केलेली होती, ती मला काय ठरणार नाही. त्याच्यामुळं विकास नेतृत्व म्हणलं तर नागवाडी कारखाना पुरेपूर त्यांनी.
शिकवून टाकला, त्याचं काय ठेवलंच नाही मागं. त्यांना कारखाना एक संस्था आज या तालुक्यामध्ये एखाद्या रोजगाराला जर काम द्यायचं झालं तर तालुक्यात त्याच्यावर संस्था नाही. एक संस्था त्यांनी जाऊन द्यावं. अनिल भाऊनी मला वाटते नुसतं पाणी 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 पाण्यावरती जागर करून नाही चालत. नेतृत्व विकास म्हणजे काय असते, लोकांना कामं दिली पाहिजे. ते लोकांच्या हाताला काम आलं, शेतीला पाणी आलं म्हणजे आज माझ्या माध्यमातून शेतकरी असा एक आहे की चार चार गुंठेवाले शेतकरी आहेत आणि त्यांचा मुलगा ग्रॅज्युएशन झाला, त्यांनी काय करायचं,
बरोबर आहे, महत्वाचा प्रश्न आहे.
त्यांनी काय करायचं? त्यांनी मग काय कार्यकर्ता म्हणून त्या चादराच उचलायचा का? त्याला किमान किमान त्या नेत्याच्या एखाद्याला तर कामाला नोकरी पाहिजे, एखाद्या हाताला काम पाहिजे. आज शंभर खर्च मेडिकल कॉलेज तयार होते. वळी पाटलांनी ते मेडिकल कॉलेजचे काम चालू केले, त्या सहा महिन्यामध्ये चालू होते. त्याच्यामध्ये किमान किमान चार सहा लोक तरी कामाला लागतील. माझ्या भागातील चार सहा लोक तरी कामाला लागतील. आज आयुर्वेदिक चिकित्सालय, आयुर्वेदिक दवाखाना काढलाय, त्याच्यामध्ये लोक कामाला येतील. तुम्ही आज ह्या संस्थेच्या मार्फत भरपूर लोकांना, विटारवर बँक असेल त्याच्यामुळे या संस्थेमध्ये भरपूर लोक कामाला येतील. त्याला विकास म्हणतात. नुसतं रस्ते केले, गट्टे केले, कुठे बांधकाम केले, पिकअप शेड बांधले, ह्याला विकास म्हणत नाहीत. पाणी आणलं, पाणी आणलं, पाण्याचा काय विषय आहे? सर्वांनी पाण्याला योगदान दिलेलं आहे. एका एका नेत्याने कोणत्या पाण्याला योगदान दिलेलं नाही. ते माझं मत काय आहे, विकास म्हणजे काय आहे, पण तालुक्यामध्ये एम I D C पाहिजे, कारखाना पाहिजे, सूतगिरणी पाहिजे, मेडिकल कॉलेज पाहिजे, इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे. आज इंजिनिअरिंग कॉलेज तुम्ही कारवेला रस्त्याला गेला तर एम I D C जाऊन बघा इंजिनिअरिंग कॉलेज काय चाललंय, काय त्या कॉलेजचा दर्जा आहे. ह्या लोकांच्या काय कुठली संस्था नाही, कुठलं काय नाही, उगाच भया पाहिजे भया पाहिजे कशासाठी काय? म्हणजे मी स्वतः मी आठवी शिकलेला माणूस आहे. मी दोन हजार आठ सालाला कंस्ट्रक्शन मध्ये घुसलो होतो, काम घेतो शासनाची दोन काम केली मी भाऊच्या काळात. मी दुसऱ्या लायसन्स काम करत होतो, विरोधकांनी त्यांना म्हणजे माझा सासरा आहे त्याला दम दिला, त्याला लायसन्स का देतोय? आणि ह्यांच्याकडे आठवी शिकलेले कॉन्ट्रॅक्टर आहेत. आता हे लेंगरे माध्यमातून रस्ता हा माझ्या हिशोबानं आम्ही ग्रामपंचायत मगाशी एका मित्राने सांगितलं, ग्रामपंचायत ठराव घेतला होता काम देऊ नका म्हणून. म्हणून फोन आल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं. ह्या सहा महिन्यात त्या रस्त्याची दुरुस्ती आवाज झाली. त्याला काय करायचं, कोण जबाबदार आहे त्याला?
धन्यवाद, आभारी आहोत. नमस्कार, तुमचं नाव काय?
किसन गोपाळ सावंत.
तर आपल्याला अं, तुमच्या मादळमुठी गावामध्ये कोणाच्या माध्यमातून जादा कामं झाली?
अनिल भाऊच्या माध्यमातून मादळमुठीचा सर्वांगीण विकास झालेला आहे. मग अनिल भाऊचं काम करण्याची पद्धतच वेगळी होती. कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून भाऊन सर्व म्हणजे अं, खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कलचा सगळ्या मतदारसंघाचा विकास केलेला आहे. आणि भाऊनी मंत्रिपदाची ऑफर आली असताना सुद्धा माझ्या कार्यकर्त्याला पाणी मिळालं पाहिजे, मंत्रिपद न स्वीकारता हा हा म्हणजे मतदारसंघ कसा पाणीदार होईल, टेंभूच्या योजनेत महत्वपूर्ण असं लक्ष घालून भाऊने विकास अभिमुख असे सर्व कामं करून त्या सर्व म्हणजे मतदारसंघाला पाणी देऊन पाणीदार असं मतदारसंघ बनवला आहे. आणि जी गावं काय शेहेचाळीस गावं वंचित होती त्यासाठी भाऊन वन वन फिरून सहावा टप्पा मंजुरी करून सर्व म्हणजे केंद्र स्तरावर त्याला मंजुरी दिली. आणि दुर्दैवानं भाऊचं आकस्मिक असं निधन झालं. त्यांच्या पश्चात त्या त्यांचा मुलगा सुहास भैया याने जी भाऊची उर्वरित कामं होती ती भाऊचं काम पूर्ण करायचं स्वप्न त्यांनी अंगीकारलं. आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब असतील, शंभूराज देसाई असतील, यांच्या सर्व माध्यमातून विकास भैयांनी सुहास भैयांनी जवळजवळ चौदाशे कोटी मतदारसंघात आणून उर्वरित भाऊचा विकास करण्याचं भाऊचं कामाचं स्वप्न पूर्ण करण्याचं ठरवलं आहे. आणि येथे भाऊचे पोचपावती म्हणून सुहास भैया सुद्धा बरेच दिवस भाऊ बरोबर अहोरात्र काम करत आहेत. आणि आता सध्याचा आमदार सुहास भैयाला करावं अशी मी माझ्या गावच्या वतीनं आणि सर्व मतदारसंघाचीच अपेक्षा आहे. आणि सुहास भैयाचं नेतृत्व एकदम चांगलं आहे. सर्वाला घेऊन कुठल्याही राजकीय पक्ष कुठले काय पक्षपात न करता जो येईल तो म्हणजे कार्यकर्ता आपला समजून काम करण्याची त्यांची पद्धत आहे. आताच आमचे मित्र संजय सावंत यांनी सांगितलं सदाभाऊच्या म्हणजे आमदारकीच्या काळात बाराशे कोटी आलं, पण बाराशे कोटी आलं कुठल्या गावाला पाणी गेले? कुठल्याही एका गावाला पाणी मिळालेलं नाही. आणि खरोखर दहा वर्षात त्यांच्या म्हणजे कारकिर्दीत एकही टेंभूचा दगड हलला नाही. आणि ज्यांना माहितच नव्हतं टेंभू नदी आहे का गाव आहे, आणि टेंभू हे देवा स्वप्न म्हणणार आणि त्या टेंभू बद्दल काय सांगायचं. आणि स्वतः अनिल भाऊनं या टेंभूसाठी आपल्या आरोग्याची कुठली चिंता केली नाही, त्यांच्या मालकीनीचे कुठल्या घरात त्यांच्या संसाराचं कधी काय बघितलं नाही. टेंभू हे आपले कार्य समजून आपल्या मतदारसंघाला हा दुष्काळी कलम पुसायचा आहे, या माध्यमातून अहोरात्र झटून त्याने या मतदारसंघाचा कायापालट करून इंच ना इंच जमीन ओढीत आली आणि सर्व या मतदारसंघाचा कायापालट पा- पाण्यामुळे झालाय. आणि जे काही आताच माझे मित्र बोलले ते सगळं आरोग्याची कामं केली, रस्त्याची केल्याची, कुठलंच काम राहिलं नाही. शाळा असेल, सगळा काय जो विकास आहे ते अनिल भाऊच्या माध्यमातून झालेला आहे. आणि या विरोधकांचं एकच मत आहे, अनिल भाऊ नको आणि सुहास भाई नको. प्रत्येक वेळेस सर्वांनी एकत्र यायचं आणि हे नको, कारण यांचं काम साडेचार वर्ष कधी फिरकत नाही, कुणाला कॉन्टॅक्ट संबंध नाही, कुठल्या गावाला भेटत नाही, कुठल्या कार्यकर्त्याला भेटत नाही. इलेक्शन आलं का पाच महिने तेवढं ते येतात आणि भुरळ घालून काहीतरी करून असं गंडवून माणसाची सत्ता येत नसते फक्त. आणि ज्या दोन हजार नऊचा काय झाले, भाऊ परत एकदा आमदार होत होतो, पण त्या चिन्हामुळं, भाऊचं चिन्ह होतं नगारा आणि एक नारळ, त्या नारळाला सात हजार मतदान गेलं आणि भाऊ अवघ्या पंधराशे मतदान पडलो. म्हणजे दुर्दैवानं भाऊचा दुसऱ्या वेळेला पराजय झालेला आहे. आणि भाऊचे काम करण्याची पद्धतच अशी होती, कार्यकर्ता ही संपत्ती मानून तिने काम केलेलं आहे. त्याने कुठला म्हणजे आपल्या प्रपंचासाठी कुठल्या आपल्या विकास म्हणजे कॉलेज काढणं काय करणं ही वैयक्तिक काम आहे, स्वतःच पोट भरण्याचं सगळं आहे साहित्य. भाऊनं हे शेतकऱ्यांच्या अभिमुख काम केले, सर्व कार्यकर्त्यासाठी त्यांनी काम केले, मतदारसंघाचा कायापालट केला, सगळं मतदारसंघ कसा सुखी होईल आणि कधी मंत्रिपद सुद्धा त्यांनी घेतलं नाही. माझ्या मतदारसंघात पाणी फिरलं, माझा मतदार राजा खुशी झाला, हे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा आहे, त्यातच मला आनंद आहे. हे समजून याच्यात पावला पाऊल ठेवून सुहास भैया काम करत आहे. सुहास भैयांनी भाऊ नसताना मंत्रिमंडळात जाऊन चौदाशे कोटी आणून या मतदारसंघाचा कसा विकास होईल, सहाव्या टप्प्याचं जी उर्वरित गाव होती त्याला कसं पाणी मिळेल, ते आता परवाच मुख्यमंत्री येऊन सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन झाले. आपल्या विट्याचं स्टँडची दुरावस्था होती, त्या स्टँडचं सुद्धा भूमिपूजन करून कुठल्या कुठलंही काम तालुक्यात जिल्ह्यात आपल्या मतदारसंघात राहणार नाही याची काळजी घेऊन सुहास भैया काम करत आहे. येत्या विधानसभेला किती जरी सर्व विरोधी एकत्र आले तरी सुहास भैयाचा आमदार होणार, ही का काळ्या दगडावली पांढरी रेष आहे, असं माझं मत.
धन्यवाद. तुमचं नाव काय?
भास्कर निवृत्ती पवार.
भास्कर निवृत्त. तर आपल्याला प्रश्न असा आहे की तुमच्या अं, गावामध्ये काम झाली, काय लोक म्हणतात की ऊसाचा प्रश्न अं, उपस्थित राहतो की ऊस तोडीला अं, ल- कामगार भेटत नाही किंवा ऊस तोडी लोक भेटत नाही, तर याच्यावर तुम्ही काय बोलाल?
आता पहिली गोष्ट मादळमुठीमध्ये आता अं, अं, पहिलं अं, कारखाना चालू झालं म्हणजे की गा- अं, यशवंत कारखान्याची पहिली टोळी यायची, तर कारखाना चालू झाल्यानंतर फक्त शे- पुऱ्या सीझनला फक्त पंधरा दिवस टोळी एक येऊन चालायची आणि कारखाना एक ऊस संपायचा. आता अनिल भाऊच्या माध्यमातून अं, टेंभू योजनेचं पाणी आता सर्व अं, गावा सर्व मतदारसंघात पोहोचले. आणि आता जी आमची सध्याची स्थिती आमच्या मादळमुठी व मादळमुठी परिसरातील किंवा मतदारसंघातली, तर आता जवळजवळ अं, एक पंधरा ते सोळा टोळ्या चालतात अं, सहा महिनं, अं, पा- चार पाच महिनं आणि दोन मसनी, तरी एवढं करून अं, ऊस कंप्लीट म्हणजे आपला अं, अं, जातोय. एक कांदा आजपर्यंत शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळं काय अं, ऊस राहतोय म्हणायचं अडचण नाही. आणि कारण तालुक्यातलं कारखाना आहेत किंवा बाहेर सुद्धा कारखाने ऊस नेतात, त्यामुळे ऊस येतं आजपर्यंत एकाही शेतकऱ्यांना सांगावं माझा ऊस शेजारी राहिलाय हे. हा.
तर अं, दुसरा विषय असा आहे की अं, आपल्या भागात अं, तुमच्या त्या अं, मादळमुठी गावात कशाच्या प्रश्न प- म्हणजे असं भेडसावत आहे तुम्हाला? आरोग्याचा प्रश्न भेडसावत आहे किंवा रो- रोजगाराचा भेडसावत आहे किंवा दुसरं अन्य वगैरे?
अं, रोजगाराचा प्र- प्रश्न भेडसावायचा काय प्रश्न येत नाही, कारण आता तरुण अं, तरुण अं, ब- बऱ्यापैकी अं, म्हणजे शिक्षणात शिक्षण घेतलेलं आहे आणि आता आधुनिक शेती शेतीकडे तरुण वळलेला आहे. त्यामुळं अं, प- पाणी झाल्यामुळं अं, त- हाताला ब- काम मिळाले आणि कारण सुशिक्षित शेती चालल्या, व- व्यावसायिक शेती चालल्यामुळं कारण अं, चांगले आता दिवस यायला लागलेत.
जे पदवीधर आहेत, पदवीधरांनी शेती करणं ही योग्य आहे का, किंवा त्यांनी त्यांना एखादी गोष्ट भे- भेटलेली असते डॉक्टरची वगैरे त्यांनी किंवा लॉ झालेला असते त्यांना की बाबा काय म्हणजे?
कारण पदवीधर आहे यांनी अं, व त्यांच्या पदवीच्या माध्यमातून त्यांच्या श- क्षमतेनुसार त्यांनी सर्व्हिस करणं महत्वाचंच आहे. पण त्यातनं जी कोण बाप- कारण सर्वांना शंभर टक्के सर्व्हिस मिळते असं विषय नाही. कारण आता अं, आपल्या ब- ब- परीक्षेला अं, श- एक हजार लोक बसतात, त्यातनं एक अं, दोनशेच सिलेक्ट होतात, तर बाकीच्या अं, आठशे लोकांनी अं, काय करायचं? तर आठ- आठशे लोक शेवटी कुठेतरी आपलं अं, का- कामाचं माध्यम हुडकत असतात. त्यामुळे माध्यम हुडकून त्यांनी शेती किंवा बाकीचे व्यवसाय करून त्यातनं स- सुज्ञ म्हणजे त्यातनं आपले यश अं, प्राप्त करतात.
नाही नाही, मला असं म्हणायचं होतं की आपल्या खानापूर आटपाडीला कुठलं केंद्रबिंदू नाही व्यव- म्हणजे अं, शिक्षणाचं माहेरघर नाही किंवा शिक्षणाचं कुठलं मोठं विद्यापीठ नाही, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
आपल्या ब- खानापूर आटपाडी मतदारसंघात शिक्षणाचं केंद्र नाही ह्यासाठी जर आता ब- एक तारखेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आलते, त्यांच्याकडे आता अं, युवा नेते आपले खानापूर आटपाडी मतदारसंघाचा अं, युवा चेहरा व बुलंद आवाज सुहास भैया यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे अं, खानापूरला अं, उप विद्यापीठ अं, व्हावं, शिवाजी विद्यापीठ व्हावं म्हणून अं, मा- मागणी करून ती शिंदे साहेबांनी देण्याचे कबूल केलेलं आहे.
धन्यवाद.
आपल्या
तुमचं नाव तुमचं नाव काय?
यशवंत तुळशीराम सावंत.
तर अं, तुमच्या गावाला पाणी अं, मुबलक भेटतंय का?
आमच्या तलावात पाणीच नसतं. टेंभू सगळं फिरलेलं आहे, पण आमच्या तलावाला दोन नाही तर तीन दिवस पाणी सोडले की पाणी बंद.
हा. आ- असं का?
इकडं हा, इकडं विकोडीला इथूनच पाणी जातंय, परत इथनं आटपाडीला इकडनं जातंय, बोराला जातंय, पण आमच्या गावाला पाणी नसतंय.
हा. हा. तुम्ही काय गा- गावातल्यान काय मागणी बिगणी केली का नाही?
भरपूर मागण्या केल्या होत्या, आम्ही केल्या होत्या, ह्यांनी केल्या होत्या. तीन दिवस नाही चार दिवस यापेक्षा पाणी सोडतच नाही. आता सोड नाही, आता नाही.
तळं भरलंय असं वाटतंय तुम्हाला? तळं भरलंच नाही.
आता हे पावसाचं पाणी आलंय, आता पावसाचं आलंय, आता जाऊन कोण बघेल, पण उन्हाळ्यात पाणीच नव्हतं
उन्हाळ्यात पाणी नव्हतं, ज्यावेळेस पाणी पाहिजे त्यावेळेस पाणी नव्हतं.
नव्हतं.
ते काय आता सांग त्यांना सांगायचं ऊस जळूनच गेले की.
कुणाच म्हणजे कोणत्या गावात असे व्यक्ती आहे बाबा कोणाचा ऊस जळला काय तुम्हाला असं स- स- सांगू तुमचं जळला ठीक आहे
माझंच जाऊयात मी सांग हो.
डोंगराला आग लागली.
ठीक आहे ठीक आहे.
डोंगराला कशाला लागत्या पाणी तुम्हाला जळलं.
बरं बरं धन्यवाद. ठीक आहे, आभार आहे. तुमचं नाव काय?
महेश पोपट भारत.
तर गावातल्या आपल्या ग्रामस्थांनी एक असा प्रश्न उपस्थित केला की गावाला पाणी नाही उन्हाळ्याचं. ज्यावेळेस आम्हाला पाणी हवं असतं उन्हा उन्हाच्या दरम्यान त्यावेळेस ऊस वाळतो, पाणी देत नाही, म्हणजे पाणी सुट सुटलं तर दोन दिवस सुटतं.
बरोबर.
याबद्दल तुम्ही काय बोला?
आमच्या सगळ्यांच्या अभ्यासानं बऱ्यापैकी की उन्हाळ्यामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा एकर अख्ख्या गावचं बागायत होतं, म्हणजे पाणी यायच्या आधी.
हा हा
आता बऱ्यापैकी ऊसाचं एवढं बागायत झाले की ऊस तोड्यांना सुद्धा लास्टच्या पाक पट्टापर्यंत ऊस तोडू शकत नाही, एवढी बा बागायती परिस्थिती मोठी झालेली आहे आमच्या भागात पाणी आल्यामुळे.
पाणी आल्यामुळे. काय लोकांचं अजून काय काय ग्रामस्थ म्हणतात की पाणीच नाही.
नाही नाही, ज्यांचं आता डोंगरावर शेत आहे, बरोबर आहे का, त्यांना पाणी फिरेपर्यंत वगैरे त्या पाईपाचं काम होईपर्यंत वेळ लागणार आहे, तर ते येणाऱ्या काळात होऊन जाईल.
काय
आणि जर सुहासभैया जर आमदार झाले तर शंभर टक्के एक दोन वर्षामध्ये ते सगळं काम होऊन जाईल.
काम पूर्ण. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव काय?
सुखदेव नागू बारशे.
बरोबर. तर तुम्हाला गावात कोणता कोणता विकास झाला आणि कोणता कोणता व्हावा वाटतोय असं?
गावात आता अनिल भाऊच्या माध्यमातून ह्या एक दहा वर्षात कुठलाही विकास राहिलेला नाही, एकही विकास राहिलेला नाही. आणि आता मला वाटतं इथं अशी कामं झाली आहेत की आपल्या इथं म्हणजे सांगायला आता एकही काम म्हणजे असं कुठलं शिल्लक राहिलेलं नाही.
हा.
तुमचं पाण्याचं असू द्या, टेंभूचं सहाव्या टप्प्याचं असू द्या, तुमचं रुग्णवाहिकेचं असू द्या, त्याच्यानंतर तुमचं कुठलाही रोडचा असू द्या, काही राहिलेलं नाही काम.
तर तुम्ही म्हणता आता रोडचं काम झालं, सगळं पूर्ण झालं, तर हा रोड अजून खराब दिसतोय, याबद्दल तुम्ही काय?
ते आता पावसाळ्यासाठी त्यांनी आता जरा स्टॉप केलेला आहे.
आणि काही मंजुरी टाकलाय पण अं, काम इलेक्शनच्या दरम्यानच काम का होतं, अजून का होत नाही?
हा, नाही, पहिल्यापासूनच काम चालू आहे ते.
पहिल्यापासून काम झाले.
पहिल्यापासून काम म्हणजे या आता म्हणजे पाच वर्षात तरी अनिल भाऊंनी तरी कुठलं काम ठेवलंच नाही. त्याच्यानंतर भैयानी त्याच्या माग मला वाटतं चौदाशे कोटी रुपये तुम्हाला सर्वांना माहितच आहे. एकही कुठलं काम म्हणजे असं कुठल्याही शेतकऱ्याचं तरी ऊसाचं तरी असं केलंय की त्यांनी पाहिजे त्याला पाणी.
तुम्हाला अं, आता ह्या त्या पाच कॅन्डिडेट असणार आहेत, पडळकर साहेब असतील, अं, संग्राम नाना माने असतील वंचित मधनं, वैभवदादा पाटील असतील, सुहास भैया बाबर असतील, राजेंद्र अण्णा असतील, यापैकी तुम्हाला कोणता चेहरा असा वाटतो की काम?
आता असं झालंय की ह्या दहा पंधरा वीस पंचवीस वर्षात ही जर आता ही भैयानी अनिल भाऊनी जी कामं केली ही जर पुढे जर अशीच आपणाला जर कामं ठेवायची असेल तर भैयाशिवाय पर्याय नाही.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव काय?
राजेंद्र यशवंत भारते.
तुम्हाला तुमच्या गावासाठी विकास करण्यासाठी कोणता चेहरा आवडतो?
हा,
असं का वाटतंय?
त्यांची काम भरपूर आहेत.
अं, सदाभाऊंच्या सदाभाऊ माझे आमदार यांच्या कामा काळात कामं भरपूर झाली, ते का नको वाटतंय तुम्हाला?
सदाभाऊच्या काळात दहा वर्षात टेंभूचा दगड सुद्धा हल्ला नाही माहुलीपासून इथपर्यंत, माझ्या पर्यंत समजा दहा वर्षात दगड.
आता आता
अरे बोलणार, तुला बोलायला दिलतोय मला, मी बोलणार.
हा. त्यांच्या काळात दगड आणला नाही याच्यासाठी की आता आमदार सा- अनिल भाऊ आहेत, अनिल भाऊच्या काळात सदाभाऊंना दगड आणण्याची आपण अपेक्षा करू शकत नाही, परंतु
सदाभाऊच्या काळात मी म्हणलं दहा वर्षात, सदाभाऊच्या काळात पाठीमागे सदाभाऊ दहा वर्ष आमदार होता त्यावेळी मी सांगतो दगड हल्ला.
हल्ला
आता नाही सांगत मी, दहा वर्षापूर्वीच सांगतो.
आता काय लोकांनी ग्रामस्थांनी प्रश्न असा उपस्थित केला की मा- माहुलीचा जो दोन नंबर तुमचं ते हे आहे तिथून ते खाली आटपाडी बोधग्या तर काम सदाभाऊच्या काळात झालं असं म्हणणं आहे त्यांचं.
ते सुरुवातीपासूनच गेलत पाणी, सुरुवातीच्या टप्प्यातच गेलंय ते.
तुम्हाला काय?
फक्त बोगद्यातच पाणी गेलत, बोगद्यातनं बाहेर काढता आलं नाही त्यांना, ते अनिल भाऊन बाहेर काढलं.
हा, ह्या भागात आलं नव्हतं आपल्या.
धन्यवाद. तुमचं नाव काय?
माझं नाव नवनाथ राजाराम भारते.
तुमच्या समस्या काय आहेत?
समस्या काय नाही, समस्या एकच आहे की जो लेंगरे मादळमुठी रोड आहे तो रोड ग्रामपंचायतीने ठरलं होतं की आपण त्या कॉन्ट्रॅक्टर द्यायचं नाही आणि दोन दिवसांनी परत त्याच कॉन्ट्रॅक्ट दिला. माझं एवढंच म्हणणं आहे, दुसरं काय नाही.
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव रमेश जयवंत माळे.
तर अं, गावातील लोकांचा असा प्रश्न आहे की पाणी भरपूर आहे तुमच्या गावाला.
पाणी भरपूर आहे, पण मला एक असं म्हणणं आहे की पाणी अं, नक्की अनिल भाऊने आणलं असं म्हणणं पण चुकीचं आहे, कारण युतीच्या काळात आलेलं आहे.
हा. हा.
ब- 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 म्हणजे पडळकर साहेब असतील किंवा वैभवदादा असतील, हे सगळेजण युतीच्या काळात ते पाणी आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत.
म्हणजे काय सुहास भाईच्या अनिल भाऊच्या माध्यमातून पाणी आलं नाही म्हणा.
नाही नाही नाही, तसा विषय नाही.
हा.
त्यावेळेस झटलेले पण आहेत ना बाकीचे, म्हणजे सदाभाऊ असतील किंवा पडळकर साहेब असतील, आटपाडी तालुक्यातले पण नेते असतील, सर्वांचे प्रयत्न आहेत.
सर्वांचा प्रयत्न आहे. दुसरा मुद्दा काय तुम्हाला आरोग्याच्या गावासाठी काय आहे का आरोग्य?
आरोग्याच्या सुविधा आहेत, पण माझा एक वैयक्तिक असा विषय होता, कारण मागल्या पाच सात महिन्याच्या पाठीमागे हा रोड झाला लेंगरे मादळमुठी रस्ता, तो रोड तीन वेळा सगळा गेलाय. आता अजून एक त्याचं टेंडर डबल निघालेला आहे दुरुस्ती करण्याचं. म्हणजे एकदा रस्ता तयार झाल्यानंतर तो वर्षभरात जर तीन तीन वेळा खराब होत असेल तर ते नुकसान म्हणजे काम पण बरोबर नाही ना. ते देवखिंडी मादळमुठी रस्ता ते काम ब्लॅक लिस्ट मध्ये टाकलेलं आहे कॉन्ट्रॅक्टरला,
का असं का?
ते आता तिथे असणेच माहित.
नाही तरी अं, तुम्हाला म- सांगू शकाल ना बाबा खराब झाला रोड किंवा अं,
रोडचा विषय काय झाला, तीन टप्पे होते या रोडला, म्हणजे देवखिंडी मादळमुठीला एक कॉन्ट्रॅक्टर होतं कोण, नाही नाही, देवखिंडी मादळमुठी राहुल राहुल सावंत यांनी काय तर मुरमाचं एक काय तर लिगली काम केल्यामुळं त्यासनी ब्लॅक लिस्टला टाकल्यामुळे तो रस्ता थांबलेला आहे.
नाही का? तो राहुल चांगला.
आणि तुम्ही आता बघितला असेल लेंगरे मादळमुठी रस्ता बऱ्यापैकी खराब व्हायला लागलेला आहे, एक वर्षाच्या आतच खराब झालेला आहे.
मग खराब नाही झालं तर मग पुढं काम कशी करायची नाही ते
नाही, वर्षाच्या आत खराब होणं मग तुम्ही असं म्हणत असाल तर सहा महिन्याच्या आत मग दु- दुसऱ्यांदा रस्ता करून घ्या ना. मग
ते निधी कसा मागवायचा शासनाकडे असं?
विषय कसा होतो साहेब, समजा तुम्ही जर एक अं, आता विटा अं, लेंगरे रस्ता मेघावाल्याने केलाय, मला वाटतं दोन हजार पंधरा साली केलाय, तर अजून पण तो रस्ता खराब झाला नाही. हा हा मूळचा रस्ता आहे तो मेघावाल्याचा आहे. त्यानंतर आमदारांच्या खाली ते कोणतं टेंडर दुसऱ्याला दिलंय आणि तो रस्ता असा खराब होऊन गेलेला आहे.
यामध्ये कसं असतंय, रस्त्याचं काम असलं तर आपण ग्रामस्थ सुद्धा तेवढं जिम्मेदारी असतो. आपण उभा राहून काम उभा राहून काम करून घेणं आपलं गरजेचं आहे, कारण मंजुरी हा शासन देत असतो आणि याचा शासनाचा पैसा असतो.
आम्ही उभा राहून काम केलेले आहे.
यामध्ये तुम्ही तुम्ही कितपत लक्ष घातले किंवा त्यांना बाबा किती कोकलं कोण भाऊ तुमच्या गावात?
आ- आम्ही सदस्य बॉडी, आता मी ग्रामपंचायत सदस्य आहे, संजय सावंत सदस्य आहेत.
हा.
आम्ही जाऊन तिथं जाऊन बघून आम्ही अ, जिथं चुकत होतं तिथं जाऊन सांगितलं तर तो कॉन्ट्रॅक्टर आम्हाला उलट बोलायचं, असं समज होती सगळी.
धन्यवाद, आभारी आहोत.